पोलिसांनी केलेल्या कारवाईमध्ये गेल्या आठ महिन्यांमध्ये पंधरा जणांना स्थानबद्ध करण्यात आलं असून पंचेचाळीस जणांना तडीपार करण्यात आलं आहे.
शहरात सामान्य नागरिकांच्या जीवितास धोका पोहोचवणाऱ्या पंधरा जणांना स्थानबद्ध आणि सेहेचाळीस जणांना तडीपार करण्यात आलंय. ही कारवाई शहर पोलीस आयुक्त कार्यालयानं आठ महिन्यात केली. आता विधानसभा निवडणूक होणार आहे, त्या काळात ही संख्या आणखीन वाढण्याची शक्यता आहे. आगामी निवडणुका आणि उत्सवाच्या अनुषंगानं पोलीस रेकॉर्डवरील आणि विविध गुन्ह्यातील सहभागी असलेल्या गुन्हेगारांवर तडीपारीची अंमलबजावणी केली जात आहे. तसंच तडीपारीचा नियमभंग करणाऱ्यांवर कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. गुन्ह्यांमध्ये वारंवार पोलिसांची डोकेदुखी ठरत असलेल्या गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई केली जाते. दोनपेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांना तडीपार केलं जाऊ शकतं. शहर आणि ग्रामीण भागातून हद्दपार केलं जातं. ती व्यक्ती परत आल्यास महाराष्ट्र पोलीस कायद्याच्या कलम एकशे बेचाळीसनुसार गुन्हा दाखल केला जातो. त्यानंतरही त्यानं गुन्हा केल्यास त्याच्यावर कारवाई करत स्थानबद्धतेची कारवाई होते.